देवाचं भजन एक निष्ठेनं करा, मनानं अंतकरणातून त्याचं भजन करा. अंतकरणातून केलेलं भजन देवाला हा खरा अर्थानं आरोळी असते आणि त्याच आरोळीला देव हो देत असतो आणि धावत येत असतो. त्याचं भजन अंतकरणातून करा. किती भल्या मोठ्या संकटातून तो वाचवतो. आपल्या पुढे उदाहरण आहे सोपान महाराज दिवे, आहे का नाही? किती मोठ्या संकटातून वाचवतो महाराज, अतिशय मोठ्या संकटातून. हा म्हणून जीवन जगत असताना आतुरतेनं अंतकरणातून त्याला आवाज द्या, तो येतो, तो धावतो, तो पळतो. आमच्या जीवनातले अनेक प्रसंग आहे बुवा. आम्हाला सगळ्यांनी डावललं पण त्यांना नाही डावललं. आम्हाला काहीच कमी पडलं नाही, काहीच कमी पडलं नाही. जीवन जगत असताना भजन जीवनाचं सार आहे. महिला मंडळ, पुरुष वर्ग, इथं बसलेल्या किती मोठ्या माणसाला एखाद्यानं प्रश्न बसल्या बसल्या विचारलं ना, अरे एवढं धावधाव करतोय आपण, एवढं पळतोय आपण, तसं पाहायला गेलं तर काय सार आहे रे जीवनात, आहे का नाही? विचारतात म्हातारी माणसं बसल्या बसल्या, आहे का नाही? हा काय आयुष्यभर एवढं केलं, आपल्या पदरात काय पडलं रे, काय जीवनात सार आहे? एखाद्यानं जर विचारलं या विश्वातलं सारात सार काय, तर माणसानं छातीला हात लावून सांगावं या विश्वातलं सारात सार देवाचं भजन आहे, भजन. या विश्वातलं गोडात गोड काय, देवाचं भजन. या विश्वातलं उत्तमात उत्तम काय, देवाचं भजन. या विश्वातलं पवित्रामध्ये पवित्र काय, देवाचं भजन.